अगदी कमी वयात उद्योजक म्हणून नावारूपाला आलेला कोपरा गावातील पंचवीस वर्षीय तरुण राकेश रामनाथ मयेकर याचे अचानक आणि धक्कादायक निधन झाले आहे. राकेशने ताप, सर्दी, खोकला याकडे दुर्लक्ष केले आणि आजार अंगावर काढला, ज्यामुळे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याचे अकाली निधन झाले. हसतमुख, आकर्षक आणि मित्र जोडण्याच्या शैलीमुळे राकेश परिसरात सर्वांमध्ये लोकप्रिय होता. याशिवाय बॉडी बिल्डिंगचा छंद आणि भजन संगीतातील सहभाग यामुळे त्याची ओळख बहुआयामी होती. सौंदर्य, शरीर सौष्ठव आणि चेहऱ्यावर नेहमी हास्य असल्यामुळे तो प्रत्येकाला आपलासा करत असे. त्याच्या अकाली निधनाने गावात शोककळा पसरली असून अंत्यविधीसाठी ग्रामस्थ, परिसरातील नागरिक आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राकेशच्या पश्चात वडील रामनाथ, आई वंदना आणि भाऊ राजेश असा परिवार आहे. राकेशच्या अकाली निधनानंतर वडील रामनाथ मयेकर यांनी भावनिक आवाहन केले आहे की कुणीही ताप, सर्दी, खोकला किंवा थंडी यांसारख्या आजारांकडे दुर्लक्ष करू नये, वेळेवर डॉक्टरांकडे जाऊन उपचार घ्यावेत, जेणेकरून कोणाच्या आयुष्याची अशी अकाली शोकांतिका होणार नाही.